D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
मराठा महासंघाच्या नाशिक जिल्हाध्यक्षपदी निवृत्त पोलीस अधिकारी चंद्रकांत बनकर आणि युवा जिल्हाध्यक्षपदी व्यंकटेश मोरे यांची एकमताने निवड करण्यात आली. महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्रजी कोंढरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. महासंघाच्या राष्ट्रीय स्तरावरील निर्णयानुसार पूर्वीच्या सर्व कार्यकारिण्या रद्द करून नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. नाशिक येथे झालेल्या महासंघाच्या सर्वसाधारण सभेत खालील प्रमुख पदाधिकारी निवडण्यात आले. नवनियुक्त कार्यकारिणी: जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, कार्याध्यक्ष राजेंद्र शेळके, सरचिटणीस ॲडव्होकेट अनिल गायकवाड, कार्यालयीन प्रमुख सुभाष शेळके, युवा विभाग युवा जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे, शहराध्यक्ष संजय फडोड, कार्याध्यक्ष सूर्यकांत आहेर, सरचिटणीस अविनाश वाळुंजे, शहर युवक अध्यक्ष सागर कातड, कार्याध्यक्ष विनोद येवले, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष गौरव गाजरे, महिला कार्यकारिणी महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्ना राऊत, कार्याध्यक्ष रोहिणी उखाडे, सरचिटणीस वनिता मुळाने, महिला शहराध्यक्ष स्वाती जाधव, कार्याध्यक्ष भारती पाटील, सरचिटणीस अनिता भामरे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना मा जिजाऊ साहेब यांची यांचा आशीर्वाद घेऊन स्वराज्याची स्थापना केली आणि बारा बलुतेदारांना सोबत घेऊन स्वराज्याची मोठी आखणी केली आणि त्यांच्या विचाराच्या प्रेरणा घेऊन अखिल भारतीय मराठा महासंघ कार्य करीत आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाचे माजी राष्ट्र अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून स्वतः आत्महत्या केली आणि म्हणजे त्यांनी एक बलिदान केलेलं आहे आणि त्यांच्याच प्रेरणेने अखिल भारतीय मराठा महासंघ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आमची अखिल भारतीय मराठा महासंघ हे सुद्धा एक चांगलं काम करीत आहे. या नवीन तंत्रज्ञान, नवीन युग याची कला आत्मसात करून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय मराठा महासंघाची वाटचाल करीत आहोत. अखिल भारतीय मराठा महासंघाची आज पुनर्रचना करून आज नवीन पद देण्यात आलेले आहेत आणि त्यांना आदेशाप्रमाणे नवीन नवीन कार्य म्हणजे जसा सामाजिक कार्य असो, वधूवर मेळावा असो, शैक्षणिक हे असो, उद्योजक व्यवस्था असो, याच्यामध्ये काम करण्यासाठी प्रत्येकाला सूचना दिलेल्या आहेत आणि अखिल भारतीय मराठा महासंघ लवकरच मोठ्या प्रमाणात काम करील अशी आशा बाळगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.